श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ही खरी घटना आहे एका गरीब शेतकऱ्याची, जो दुष्काळात त्रस्त झाला होता. पण स्वामी समर्थांनी स्वतः त्याला दर्शन देऊन त्याचं आयुष्य बदलून टाकलं. ही कथा फक्त श्रद्धेची नाही, तर विश्वास आणि भक्तीच्या चमत्काराची साक्ष आहे. जो स्वामींना मनापासून हाक देतो, त्याचं रक्षण ते नक्की करतात. ही कथा ऐका आणि अनुभव घ्या स्वामी समर्थांच्या कृपेचे. एक थेंबही आयुष्य बदलवू शकतो. मराठवाड्यातील एका लहानशा गावात विठोबा देशमुख नावाचा शेतकरी राहत होता. आयुष्यभर मेहनत केली, पण नशिबाने कधीही साथ दिली नाही. घरात वृद्ध आई, बायको आणि दोन लहान मुले. गावात गेली तीन वर्ष दुष्काळ होता. विठोबाच्या विहिरीतलं पाणी संपलं होतं. शेती कोरडी पडली होती. जनावरांना पाणी मिळत नव्हतं. एक दिवस तो विहिरीकडे गेला आणि पाहतो तर तळाशी पूर्ण कोरडी जमीन. तो बसून राहिला आणि डोळ्यातून अश्रू आले. देवा, आता माझ्या लेकरांना कसं पाजायचं पाणी? त्या रात्री तो एकटा शेतात झोपला. चंद्रप्रकाशात आकाशाकडे पाहत म्हणाला, कुठे आहात तुम्ही देवा? आता कोणीतरी मदत करा. अचानक वाऱ्याचा एक झोत आला आणि एक पांढऱ्या वस्त्रातील वृद्ध व्यक्ती समोर उभी राहिली. डोळ्यात तेज, कपाळावर तिलक, हातात जपमाळ. विठोबा घाबरला. कोण आहात तुम्ही? तो वृद्ध हसत म्हणाला, आम्ही श्री स्वामी समर्थ, अक्कलकोटचे. तुझं दुःख आम्हाला ऐकू आलं. विठोबा पाय पडा पाया पडायला गेला, पण स्वामी म्हणाले, पाया पडू नको, श्रद्धा ठेव. उद्या सकाळी सूर्य उगवण्याआधी विहिरीत जाऊन बघ. असं म्हणत स्वामी अदृश्य झाले. दुसऱ्या दिवशी विठोबा उठला आणि तो थेट विहिरीकडे गेला. त्याने पाहिलं, कोरड्या विहिरीत पाण्याचा छोटासा झरा उगवला होता. त्याने घागर भरली, पाणी पिलं. इतकं गोड आणि थंड की डोळ्यात अश्रू आले. तो गावकऱ्यांना बोलावून म्हणाला, श्री स्वामी समर्थ आले होते, त्यांनी माझं जीवन बदललं. गावकरी थक्क झाले. काहींनी चमत्कार मानला, काहींनी तो योगायोग मानला. पण विठोबासाठी ते स्वामी समर्थांचा आशीर्वाद होता. तो रोज त्या विहिरीजवळ दिवा लावत राहिला. काही दिवसांनी विठोबाची शेती पुन्हा फुलायला लागली. जनावरं सशक्त झाली. गावातील अनेक लोक पाणी भरायला त्या विहिरीत येऊ लागले. पण विठोबाने कधीही अभिमान केला नाही. तो म्हणायचा, हे माझं काही नाही, ही तर स्वामी समर्थांची कृपा आहे. मी फक्त त्यांचा एक दास आहे. एकदा गावात एक माणूस आला. त्याचं नाव होतं गणू. तो विठोबाला म्हणाला, तुझं नशीब चांगलं, पण मला स्वामींचा अनुभव नाही मिळत. विठोबा म्हणाला, स्वामींना हाक दे, पण मनापासून. देवाला भाव लागतो, नाव नाही. त्या रात्री गणूने मनापासून स्वामी समर्थ महाराज की जय म्हणत डोळे मिटले आणि झोपेतच त्याला स्वामींचं दर्शन झालं. स्वामी म्हणाले, श्रद्धा आणि सबुरी ठेव, बाकी सगळं आम्ही करू. गणू सकाळी उठला आणि त्याला वाटलं आज आयुष्य बदललं. शेवटचा प्रसंग. काही वर्षांनी विठोबा वृद्ध झाला. एक दिवस विहिरीजवळ बसून तो जय जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ म्हणत होता आणि अचानक त्याच्या चेहऱ्यावर स्मित उमटलं. त्याने डोळे मिटले आणि स्वामींच्या चरणी विलीन झाला.
त्या दिवशी गावात कोठून तरी गंध आला, मंद वारा सुटला आणि आकाशात ढग जमा झाले. त्या रात्री मुसळधार पाऊस झाला. लोक म्हणाले, स्वामी समर्थ आलेत, विठोबाला घेऊन गेले. शेवटचा संदेश, स्वामी समर्थ कुणालाही सोडत नाहीत. जो मनापासून त्यांना हाक देतो त्यांचं रक्षण ते नक्की करतात. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, बाकी स्वामींची.